जय श्रीमान नारायण खानिन दिलेले भाष्य हे श्री रामानुज श्रीमान गट्टू वेणु गोपाल स्वामी यांनी इंग्रजीत केलेला श्रीमंत भगवद्गीतेचा मराठी भावार्थ आहे अध्याय अठरा मोक्ष संन्यास योग श्लोक 36 वा ययास्वप्नम भयं शोकं दुर्मेधाः धृतिस्सा दुर्मे धृतीमसी गीता आचार्य श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनासह आपल्या सर्वांना मोक्ष संन्यास योग शिकवत आहेत परमात्मा म्हणत आहेत अर्जुना तामसिक धृती किंवा तामसिक दृढ निश्चय म्हणजे क्रूर मनाचा माणूस अतिनिद्रा भीती दुःख नैराश्य आणि अहंकार यांसारख्या नकारात्मक गुणांपासून उद्भवणारे कोणतेही काम सोडू शकत नाही हे सांगून श्रीकृष्ण परमात्मा स्पष्ट करत आहेत की काही लोक त्यांचा हट्टीपणा आणि दुष्ट मनाने नकारात्मक विचार आणि गुणांशी संबंधित कृतींमध्ये गुंतून जातात म्हणून अतिनिद्रा भीती दुःख आणि अभिमान निर्माण करणाऱ्या गोष्टी करण्यात मूर्खपणाचा आग्रह टाळून सात्विक दृढनिश्चय जागृत करण्याचा प्रयत्न करून श्रीमद नारायण यांची सेवा म्हणून सर्व कार्य करून श्रीमद नारायण यांना प्राप्त करणे आणि केवळ श्रीमन नारायण यांचा आश्रय घेणे हेच आपल्या जीवनाचे ध्येय बनवून आपण श्रीकृष्ण परमात्म्यांचे शब्द श्लोकाच्या रूपात पुन्हा सांगण्याचा प्रयत्न करूया यया स्वप्नं भयं सोकं विषादं मदमे वाचा न विमुंचति दुर्मेधाः धृतिस्सा पार्धतामासी श्रीमद्भगवत संपूर्ण सा श्रीकृष्ण परमात्म्यांनी अध्याय अठरा श्लोक पासष्ट ते सत्तरमध्ये आठ गोष्टी करण्यासाठी दिल्या आहेत श्रीकृष्ण म्हणतात जे या आठ गोष्टींचे पालन करतात ते मला आवडतात मी त्या भक्तांचे सर्व प्रकार रक्षण करीन श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेली सर्व भगवत गीता ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो करिशे वचनम तप अर्थात श्रीकृष्णा तुम्ही सांगता तसेच मी करीन म्हणूनच श्रीकृष्णांनी अर्जुनाला सर्व प्रकारचे यश आणि विजय बहाल केले आहेत परमात्माला आपले वचन देऊया की आपण या आठ क्रिया पाळू परमात्माला हा शब्द देण्यापेक्षा मोठी कोणतीही पूजा तप यज्ञ नाही ह्या आठ क्रियांचा तुम्ही सर्वांनी मनाने विचार करा असे मी म्हणेन अशा प्रकारे आपण श्रीकृष्ण परमात्म्याला आपले वचन देत आहोत आपण सर्वांनी श्रीकृष्णाच्या चेहऱ्याचा आनंद आणि सुख अनुभवूया जय श्रीमन नारायणा ह्या आठ क्रिया खालीलप्रमाणे आहेत हे श्रीमद नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नेहमी तुमच्यावर चिंतन आणि विचार करीन हे श्रीमन नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी, नारा मी सदैव तुमचा भक्त असेन हे श्रीमद नारायणा माझी सर्व कृती तुमची सेवा आणि तुमच्या समाधानासाठी करेन हे श्रीमन नारायणा तुम्ही अनुसरण करायला सांगितल्याप्रमाणे मला खूप विश्वास आहे की मी तुमचा आहे आणि मी नेहमी हात जोडून तुम्हाला नमस्कार करीन आणि तुमची पूजा करीन हे श्रीमन नारायणा मला तुमचे शब्द आठवले मामेकम शरणम व्रज जे तुम्ही एकट्याला शरण जायला सांगितले आहे श्रीमन नारायणा मी एकटाच तुम्हाला शरण जातो हे श्रीमन नारायणा मला तुमचे मा शुचाह शब्द आठवले की तुम्ही आम्हाला दुःख न करण्याचे आश्वासन देत आहात मी यापुढे शोक करणार नाही हे श्रीमद नारायणा तुम्ही आमच्यासाठी श्रीमद गीता देऊन आम्हा सर्वांवर कृपा केली आहे आणि आशीर्वाद दिला आहे मी दररोज किमान एक श्लोक वाचण्याचे किंवा ऐकण्याचे वचन देतो हे श्रीमन नारायणा तुम्ही गीता सर्व मानवजातीपर्यंत पोहोचवलीस मी गीतेतील तुमचे दैवी वचन त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन जे गीतेला अपरिचित आहेत हे श्रीमद नारायणा तुम्ही सांगताल तसेच मी करेन तुमच्या इच्छेप्रमाणे वागेन आणि तुमच्यासाठीच काम करेन श्रीमद नारायणाला आपण वचन देऊयात की दररोज त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करू महान हिचकपूजामन्नारायणा करिष्ये वचनं तव श्रीमन्नारायणा मी तुमच्या सूचनेनुसार वागेन यया स्वप्नं भयं शोकं विषादं मदमे वच न विमुञ्चति दुर्मेधाः धृतिस्सा पार्थतामसि ॐ यया स्वप्नं भयं शोकं विषादं मदमेव च न विमुञ्चति दुर्मेधाः धृतिस्सा पार्थतामसि